कोल्हापूर शहराचा वाढता विस्तार आणि उपनगरातील वाढती गुन्हेगारी लक्षात घेता फुलेवाडी रिंग रोड परिसरात नवीन पोलीस चौकी उभारावी अशी जोरदार मागणी शिवसेना ठाकरे गटाने केली आहे. यासाठी उपजिल्हाप्रमुख अवधूत साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलं आहे. कोल्हापूर शहराचा सतत वाढता विस्तार, उपनगरांमधील वाढती लोकसंख्या आणि गुन्हेगारीच्या घटना यामुळं शहराबरोबरच उपनगरही असुरक्षित बनल्याचं चित्र समोर येत आहे. याच पार्श्वभूमीवर फुलेवाडी रिंग रोड परिसरातील विस्तारित पोलीस चौकी उभारावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटातर्फे करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसात वर्चस्वाच्या संघर्षातून खून, मारामाऱ्या, विनयभंग, संघटित गुन्हेगारी, दादागिरी आणि पैशांची उकळपट्टी असे प्रकार वाढले असल्याचं शिवसेनेनं निदर्शनाला आणलंय. या परिस्थितीवर नियंत्रण ठेवणे संलग्न पोलीस ठाण्यांसाठी कठीण झालंय असंही निवेदनात नमूद करण्यात आलंय. फुलेवाडी रिंग रोड, साने गुरुजीनगर, बालिंगा परिसर, नव्या सोसायट्या आणि वाढत्या बांधकामांचा विचार करता नवीन पोलीस चौकी ही काळाची गरज आहे असं शिवसेनेचं म्हणणं आहे. या मागणीसाठी उपजिल्हा प्रमुख अवधूत साळुंखे यांच्या उपस्थितीत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांना निवेदन देण्यात आलंय. जर मागणी मान्य झाली नाही तर आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल आणि त्याला प्रशासन जबाबदार राहील असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. या प्रसंगी शिवसेनेचे उपनेते संजय पवार, विजय देवने, मंजित माने, शांताराम पाटील, अभिजित पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.